नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar, Tasgaon, Yash Agro Lab. सध्या जे वातावरण चालू आहे गळ आणि कूज ह्या संदर्भात अत्यंत चांगली आणि समाधानाची गोष्ट अशी आहे की आजपासूनच म्हणजे तीन तारखेपासूनच बऱ्यापैकी पाऊस कमी येतोय. फार फार तर चार किंवा पाच तारखेला थोडाफार आला तर पाऊस येईल, अन्यथा पाऊस जास्त येईल अशी परिस्थिती तिथून पुढे राहणार नाही असे सगळेच हवामान तज्ज्ञ सांगतायत. त्यामुळे ती एक अत्यंत आनंदाची आणि आशादायक चित्र आपल्यासमोर आहे. जरी त्यातूनही पाऊस आला किंवा त्यातूनही गळकूज होते असं वाटलं तर काय काम करावं ह्या विषयावर मी माझं मत आपणाशी शेअर करण्याचा प्रयत्न करतोय. बघा तर बंधूंनो, सगळ्यात महत्त्वाची पहिली गोष्ट अशी करून घ्या की पानदेठ परीक्षण सगळ्यात महत्त्वाचं पहिल्यांदा करून घ्या, कारण त्यामुळे काय होईल की न्यूट्रिशन बॅलन्स आपल्याला चांगल्या पद्धतीने साधता येईल आणि न्यूट्रिशन बॅलन्स आपण चांगला साधला की तिथून पुढचं काम अगदी व्यवस्थितरित्या आपल्याला कुठल्या नायट्रोजननं काय होते, काय कमी पडते हे आपल्याला चांगलं समजून जाईल. ह्यासाठी द्राक्षबागेच्या तीस, पन्नास, सत्तर, नव्वद आणि गरज असेल तर एकशे दहा ह्या दिवसांच्या दरम्यान पानदेठ परीक्षण करून घेऊनच आपण काम करण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. जर इथून पुढं बोध पडत असेल किंवा संध्याकाळच्या वेळी जास्त पाऊस पडत असेल किंवा दव धुकं सकाळच्या वेळी जास्त पडत असेल तर आदल्या दिवशी म्हणजे किमान सात ते आठ दिवस संध्याकाळच्या वेळी घरी जाताना ट्रायकोसोडो एम पंचेचाळीस किंवा ट्रायकोसोडो झेड अठ्ठ्याहत्तर किंवा ट्रायकोसोडो अँट्राकॉलची एखादी फवारणी करूनच आपल्याला घरी जायचं आहे. कुठल्याही परिस्थितीत ट्रायको प्रति लिटर पाण्याला पाच एम एल आणि सोडो प्रति लिटर पाण्याला पाच एम एल अशी फवारणी संध्याकाळच्या वेळी आपण द्यायलाच पाहिजे. कारण ह्यामुळे काय होईल की पानावर आणि घडाच्या आत जिथं दव साठते तिथं अगोदरच जैविक बुरशीनाशक जाऊन बसलेला असेल तर आपल्याला तिथं सडण्याचा परिणाम हा खूप आपल्याला कमी दिसेल. त्याचवेळी आपण ज्या दिवसा औषधांच्या फवारण्या घेतो, ज्या मॅजिक स्प्रे असेल किंवा रेडोमिल गोल्ड असेल किंवा सायमॉक्सिनिल म्हणजे कर्जेटसारखी फवारणी असेल तर त्यातच एखादी ॲलेट आणि अँट्राकॉल प्रति लिटर पाण्याला दोन एम एल ॲलेट आणि प्रति लिटर पाण्याला दोन ग्रॅम अँट्राकॉल अशी एखादी फवारणी द्यायची आहे. समजा आपण ह्या काळात फ्लॉवरिंगच्या काळातच आपण नॅचरल गळीसाठी किंवा मनी लांबीसाठी आपण ज्या जीएच्या फवारण्या देतोय त्या जीएच्या फवारण्या जर गळ कामापेक्षा ऊस कामापेक्षा जास्त होत असेल किंवा त्रास होत असेल त्याचा, तर आपण त्या फवारण्या तर आपल्याला द्यावेच लागतील, कारण नॅचरल गळ आणि थिनिंगसुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि जर आपल्याला त्या फवारणीतून कूज किंवा गळ जास्त वाढत असेल तर मात्र त्या फवारणी आपण थांबवायला पाहिजे. थांबवली दोन दिवस की आपल्याला पुन्हा सेटिंग झाल्यासारखं वाटेल, त्यावेळी पुन्हा एकदा जीईची फवारणी म्हणजे दहा पी पी एम पंधरा पी पी एम ह्या ज्या फवारण्या आपण देतोय त्या एक दिवसात देण्याच्या ऐवजी आपण दोन दिवसात दिल्या तरी सुद्धा चालू शकेल. त्यातूनही कूज वाढते असं वाटलं तर जीईच्या फवारणी आपण बंद करायच्या आहेत. ह्याच दरम्यानच्या काळात जिथं सुरुवातीला अंडागळ होते असं वाटतं त्यावेळी एक्सपोर्ट नसेल तर Green Magic दोन एम एल, ग्रीन सिलिका प्रति लिटर पाण्याला एक ग्रॅम, सिक्स बे दहा पी पी एम आणि सल्फर एक ग्रॅम प्रति लिटर पाण्याला अशी एक फवारणी दिली तर खूप सुंदर रिझल्ट्स आपल्याला मिळतात. त्याचवेळी जर आपलं एक्सपोर्ट असेल तर मात्र आपल्याला सिक्स बे वगळून आपण फवारणी द्यायची आहे, म्हणजे Green Magic प्रति लिटर पाण्याला दोन एम एल आणि ग्रीन सिलिका एक ग्रॅम आणि सल्फर एक ग्रॅम अशी एक फवारणी दिली तरी सुद्धा आपल्याला गळीसाठी चांगला फायदा होतो. यात जर आपण झिरो बावन्न चौतीस एक लिटर पाण्याला दोन ग्रॅम या प्रमाणात घातलं तरी सुद्धा आपल्याला चांगला फायदा होईल. अत्यंत महत्त्वाचं प्लॅनिफिक्स विषयी मी आपणाला बोलतोय. जर आकाशात आभाळ खूप जास्त आलेला असेल, पाऊस पडेल असं वाटत असेल किंवा पडून गेला असेल तर प्लॅनोफिक्स आपल्याला शंभर लिटर पाण्यासाठी सात एम एल म्हणजे सेवन एम एल, पाच अधिक दोन सेवन एम एल अशी आपल्याला फवारणी एक द्यायची आहे. कोणत्याही औषधातून दिली तरी चालेल, फक्त कॉपर बरोबर नको. जर आकाश निरभ्र असेल तर आपल्याला प्लॅनोफिक्स शंभर लिटर पाण्यासाठी सहा एम एल म्हणजे सिक्स एम एलचा वापर करायचा आहे. आणि आकाशात ऊन जास्त असेल आणि तरी बोध पडून जर प्लॉट आपला गळतोय असं वाटत असेल तर शंभर लिटर पाण्यासाठी फाईव्ह एम एल म्हणजे पाच एम एल प्लॅनोफिक्सचा वापर करायचा आहे. लक्षात घ्या, दो धुकं जास्त असतं, पाऊस जास्त पडतो, अशा वेळी आपण प्लॅनोफिक्सचं प्रमाण सेवन एम एल करतोय, कारण घडाच्या स्प्रिंगा होण्याचा धोका जास्त वाटू नये म्हणून. त्यानंतर जर आपल्याला नॅचरल वातावरण असेल तर सहा एम एल करतोय आणि ऊन पडत असेल आणि त्याच वेळी जर धुकं धुकं वाढत असेल त्याचं प्रमाण फाईव्ह एम एल करतोय. कारण एकदा प्लॅनोफिक्सनं फवारला आणि त्याच्या जर एकदा रिंगा झाल्या तर मात्र आपल्याला काहीही करता येत नाही आहे. ह्यासाठी प्लॅनोफिक्स फवारणीच्या आधीच थोडीशी आपण काळजी घेणं महत्त्वाचं आहे. त्यातूनही ज्या आपल्या औषधाच्या फवारण्या ज्या आहेत त्या नेहमीप्रमाणे चालू ठेवा. वातावरण कोंदट असेल तर आपल्या मॅजिक स्प्रे दिला तरी सुद्धा वेलीतील जिब्रेलिन लेवल कमी येते. सगळ्यात महत्त्वाचं जे फिजिकल वर्क आपल्याला करायचं आहे ते अत्यंत महत्त्वाचं आहे. झाडाच्या ओलांड्याच्या खाली एक बीत अंतरावर आपल्याला जखमा करायच्या आहेत, खुरप्यानं टोचा मारायच्या आहेत. ज्या ज्यावेळी दव धुकं जास्त पडेल किंवा ज्या ज्यावेळी पाऊस पडेल त्या त्यावेळी ओलांड्याच्या खाली एक बीत अंतरावर आपल्याला जखम करायची आहे. त्यानंतर जखमा समजा आपण तीन चार वेळा केल्या तरी कूज होते असं वाटलं तर जे झाड आहे त्या झाडाच्या जिथं डॉगरीज आपलं डोळे भरलेले आहेत त्याच्या शेजारी तिथल्या एक दोन ते तीन मुळ्या आपल्या कुदळीनं खणून तोडून टाकायच्या आहेत. चार ते पाच मुळ्या तोडल्या तरी चालतील, फक्त एका बाजूचीच मोठी एक दोन मुळी तुटल, तीन चार मुळ्या तुटतील इतकंच तोडा, जास्त तोडू नका, त्यातून पाणी बाहेर पडलेलं दिसेल. हे केल्यानंतर सुद्धा जर गळ वाटत असेल किंवा कूज आपल्याला वाटत असेल तर बागेत अनावश्यक असलेल्या फुटी म्हणजे वांज फुटी असतील, पाठीमागणं खोडा थोडाफार फुटलेला असेल काडीच्या बाजूला, ओलांडावर काहीतरी नवीन फुटी निघालेल्या असतील, त्या सगळ्या काढून घेतल्या तर झाडाला जखमा होतील आणि त्यातून सुद्धा पाणी टपकलेलं आपल्याला दिसेल. म्हणजे जे अतिरिक्त प्रेशर जे पाण्याचं तयार होतंय वेलीवर आणि ते इव्हॅपरेशन होऊन निघून जात नाहीये, अशासाठी आपल्याला ह्या झाडाला जखमा करून झालेलं ज्यादा जे प्रेशर आहे ते वेलीचं आपल्याला कमी करायचं आहे, अशासाठी हे आपण काम करतोय. त्यानंतर फवारण्या झाल्या, जी ए विषयी आपण चर्चा केली, प्लॅनोफिक्स विषयी चर्चा केली, अन्न मूलद्रव्य व्यवस्थापन आपल्याला करायचं आहे यासाठी पानदेठ परीक्षण अत्यंत महत्त्वाचं आहे हे केलं, जे फिजिकल वर्क करायचं आहे ते केलं. त्यातूनही जर पाऊस पडलाच, पाऊस पडला तरच जमिनीतून झिरो बावन्न चौतीस आणि सल्फर किंवा झिरो झिरो पन्नास आणि सल्फर ड्रीपमधून देण्याचा प्रयत्न करा. बागायतदार बंधूंनो, इतकं जरी आपण काम करण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा आपल्याला गळ आणि कूज ह्याच्यावर चांगलं नियंत्रण मिळतं. त्याचवेळी आपण सी पी पी असेल किंवा डायमोचे सुद्धा आपण प्रयोग करतो. तर मित्रांनो, इतकं महागडं करण्यापेक्षा ह्यानं काय होतं फक्त की बागेतील सायटोकायनिन लेवल वाढवण्याचं फक्त काम करतं इतकंच आहे. जर त्याच्या अगोदरच आपण पानदेठ परीक्षण करून घेतलं आणि न्यूट्रिशन बॅलन्स आपण चांगला ठेवला तरी सुद्धा चांगला फायदा आपल्याला मिळतो. त्याचवेळी बागेतला पानाचा आकार हे एकशे बावन्न ते एकशे सत्तावन्न स्क्वेअर सेंटीमीटर असेल इतकंच पानाचं नियोजन पहिल्यापासून करणं गरजेचं आहे. याच्यावर मी पाठीमागच्या वेळी पुढची गळ कूज कशी रोखाल ह्यासाठी आत्ता काय काम करावे म्हणजे एक महिन्यापूर्वी आपण हा व्हिडिओ दिला होता, त्या पद्धतीनं काम केलं असेल असं मी गृहीत धरतो. पानाचा आकार अत्यंत मर्यादित ठेवण्याचा प्रयत्न करा. थ्री लेअर कॅनॉपीज ठेवा, जमिनीवर ऊन पडेल अशा पद्धतीची कॅनॉपी असावी, हवेतून वारा खेळता असावा की जेणेकरून ज्या बंचमध्ये पाणी साठलेलं आहे ते पाणी आरामात सहज वारा आलं तरी सुद्धा निघून जाईल. सकाळच्या वेळी जर पाण्यात वर किंवा त्या घडात जर आपल्याला पाण्याचे थेंब दिसत असतील तर जखमा करणं अत्यंत गरजेचं आहे हे लक्षात घ्या. इतकं जरी आपण बागेच्या बाबतीत काम केलं, न्यूट्रिशन बॅलन्स साधला तरी सुद्धा बागेतली गळ आणि कूज आपल्याला चांगल्या पद्धतीनं रोखता येते. दरम्यानच्या काळात आपण चार्टनुसार काम करतोय, आपण ॲपनुसार काम करतोय, त्यातूनही काही कमी जास्त वाटलं तर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा, तिथं आपले काय प्रश्न असतील तिथं विचारा, त्याचे उत्तर आपल्याला नक्की मिळून जातील. धन्यवाद.